माऊली माऊली माऊली, रामकृष्ण हरी. अहो, आपण सर्वजण घरात बसून वारीचा आनंद घ्या. काय म्हणतात वारकरी, पायी चालत जाणं. काय Marathwada Neta यूट्यूबवर कनकदुर्गा पूजा सामग्रीच्या माध्यमातून वेगवेगळे व्हिडिओ सत्यजित बद्दल हे करत आहेत. तर Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. वारकरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, शेअर करा. संस्कृती आपली, परंपरा आपली, समता, बंधुत्व, न्याय आपलं. तर शेअर करा, लाईक करा Marathwada Neta यूट्यूब. धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली. महाराष्ट्राची परंपरा म्हणजे वारी. दरवर्षी आषाढ महिन्यात लाखो वारकऱ्यांचा समाज हा आपापल्या पालख्यांसोबत पंढरीच्या वाटेने निघतात विठुरायांच्या भेटीसाठी. यामध्ये दोन प्रमुख पालख्या, त्याचा अगदी विशेष मान आहे. यामध्ये प्रथम पालखी आहे राष्ट्रसंत तुकाराम महाराज यांची पालखी. ही पालखी देहू येथून या वारीची सुरुवात होते. देहू नगरीतून प्रस्थान करण्यासाठी तुकाराम महाराजांची पालखी सुमारे 250 किलोमीटरचा प्रवास करून पंढरपूर गाठते. यानंतर येतो दुसऱ्या क्रमांकाची पालखी, ज्यात संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी ही आळंदी येथून या पालखीचा प्रस्थान असतो. आळंदीच्या पवित्र भूमीतून ज्ञानोबा माऊलीची पालखी निघते आणि ही वारीतील दुसरी सर्वात मोठी पालखी मानली जाते. याचबरोबर अनेक इतर संतांचीही पालखी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करते. जय जय राम कृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर करत टाळ मृदंग अभंग गात विठुरायाच्या भेटीचा आस धरून पंढरपूरकडे चालत असतात.